आपण कधी माहेरी गेलो आणि रिकाम्या हातानं परत आलो असं कधी होतं का? नाही ना होत. तसंच मी ज्योतीच्या घरी म्हणजे माझ्या माहेरीच गेली ना आणि रिकाम्या हातानं कधीच ते मला पाठवत नाहीत. जसं काकांना कळलं की नीलम आले तसं त्यांनी लगेच शेतातला हिरवा पालेभाजी आणली आणि मला दिली. सांगितलं, ही शेतातली ताजी ताजी वांगी आहेत, भरलेली वांगी कर. मावशींनी सुद्धा सांगितले, कच्चे टोमॅटो दिलेत पिशवी भरून, चुपचाप त्याची ही मिरची घालून त्याची भाजी करायची, चांगली लागते, चवीला लागते ह्याची भाजी. मी सुद्धा म्हटलं चालतंय. माझी सुद्धा 4-5 दिवसाची सोय झाली भाजीची आरामात.
कसं असतं, काही नाती ही आपल्याला जन्मजात मिळतात आणि काही नाती ही आपण तयार करतो. आणि तयार झालेल्या ह्या मैत्रीच्या नात्यात ना कधी तुटत नाहीत ही नाती. दुरावा येऊ शकतो ह्या नात्यामध्ये पण तुटत नाहीत. तसंच ना ज्योतीचं आणि माझं नातं आहे. म्हणजे काय होतं, आम्ही काय लंगोटी यार म्हणतात तसं लहानपणापासूनच्या मैत्रिणी नाही आहे. आत्ताच मागच्या 4-5 वर्षात आमची मैत्री झाली, पण ती मैत्री म्हणजे एवढी चांगली आणि एवढी घट्ट मैत्री झाली आहे ना, असं वाटतच नाही की दोन कुटुंब हे वेगवेगळे आहेत किंवा दोघे आम्ही वेगवेगळे आहे म्हणून. दोघींच्यात ना आमच्या काही लपून राहत नाही. म्हणजे कोणतीही साधीसुद्धा गोष्ट असेल ना तरी ती मला फोन करून सांगणार, मी सुद्धा तिला फोन करून सांगणार. म्हणजे बाकीच्यांना क्षुल्लक वाटतात गोष्टी, पण आम्हाला खूप मोठ्या वाटतात. असं वाटतं की आमच्या आयुष्यात मात्र उलथापालथ झाले ह्या गोष्टीमुळं. 2-4 दिवस जरी भेटलो नाही ना तर असं वाटतं बापरे आपण किती वर्षानुवर्ष भेटलेलो नाही आहे. असं दोघी एकमेकीच्या तोंडाकडे बघत बसतो ना आम्ही मायेनं प्रेमानं की अरे किती दिवसानंतर मी माझ्या मैत्रिणीला बघितलेलं आहे. आम्ही दोघींनी ना कितीही प्लॅन करू दे, कुठले सक्सेस तर होत नाहीत. प्रत्येक वेळेस ठरवतो की आज इकडं जायचं, परत तिकडं जायचं. आता 4 वर्ष झालं आम्ही ठरवतोय की कोयनेला जाऊन यायचं पावसाळ्यात, पण काय प्रत्येक पावसाळा येतो आणि जातो, पण काय ना काय प्रॉब्लेम होतो आणि आमचं जायचं कॅन्सल होतं. पण आमचं प्लॅनिंग करायचं मात्र कॅन्सल होत नाही बरं का कधी. प्लॅनिंग हे आम्ही कायम करतच असतो, भले ती सक्सेस होऊ नाही तर ना हो. आता ह्यावेळेस ठरवले आम्ही एक मोठी ट्रिप प्लॅन करायची. म्हणजे बाकीचं प्लॅनिंग वगैरे झाले, रिटर्न आल्यावर काय करायचं ते सुद्धा ठरले, पण अजून तिकीट काढण्यापासून सुरुवात आहे. पण आम्ही नक्कीच ती प्लॅन करणार आहे, म्हणजे ट्रिप सक्सेसफुल करणार आहे. मला ना आयुष्यात खूप ठिकाणी फिरायचं आहे, खूप आठवणी गोळा करायच्या आहेत, त्याचबरोबर ना आयुष्यात जगायचं सुद्धा आहे भरभरून. काय माहीत कधी काय होईल, आपल्याला माहीत नसतं ना भविष्यात काय होणार आहे काय नाही. जोपर्यंत आपल्याजवळ वेळ आहे तोपर्यंत जगून घ्यायचं. मग हे फक्त माझ्या एकटीचे विचार नाहीत, हे ज्योतीचे सुद्धा विचार आहेत. म्हणून दोघींनी ठरवलं जोपर्यंत ज्योतीचं लग्न होत नाही ना तोपर्यंत पाहिजे तिकडं फिरून घेणार, पाहिजे ते खाऊन पिऊन घेणार, मस्त आयुष्य जगून घेणार आहे. कारण तिचं लग्न झालं ना, ती असणार आहे एका गावाला, मी असणार आहे इकडं. दोघींची परत कधी भेट होईल काय सांगता येत नाही. कसं असतं, पुढचं माणूस कसं आहे आपल्याला माहीत नाही ना, लग्नानंतरच कळतं ना. त्यामुळं आधीच आपला आहे तर माहेरी तोपर्यंत एन्जॉय करून घ्यायचा, एकमेकींचं सुखदुःख वाटून घ्यायचे, लाईफ जगून घ्यायचं. ह्या नात्यात ना जास्त काही करायची अपेक्षा नसते आणि कोण करतसुद्धा नाही. एकदम साध्या साध्या छोट्या छोट्या गोष्टी केल्या ना तरी असं वाटतं म्हणजे आपलेपणा वाटतो त्या नात्यात.
दर 2 दिवसांनी एखादा फोन जरी केला ना, किंवा आपण केला किंवा तिचा आला, तर असं वाटतं की बाबा आपली काळजी करणारं कोणतरी आहे. छान वाटतं ना मैत्रिणीचा फोन आल्यावर. चार शिव्या घातल्याशिवाय तर बरंच वाटत नाही. बोलण्याची सुरुवातच शिवीपासून होती. तुमची होती का हो? माझी काय, मैत्रिणीचा फोन आला किंवा मी तिला केला, झालं, शिव्यांची सुरुवात म्हणजे आहेच. त्याशिवाय आपलेपणा वाटतच नाही ना. बघा, बोलता बोलता माझा आजचा मेनूसुद्धा तयार झाला. वरण केलेलं होतं, मिठाचं वांगं केलेलं आणि चपाती भात. साधा सोपा मेनू. पावसाळ्यात जास्त काही खाऊ वाटत नाही ना, चमचमीत खायची इच्छा होते पण पोटाला.